भारतात कामगार कायद्यांमध्ये स्वातंत्र्यानंतरचा सर्वात मोठा बदल झालाय. आता केवळ एका वर्षाच्या सेवेनंतरही तुम्हाला ग्रॅच्युइटीचा हक्क नक्कीच मिळणार आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत केंद्र सरकारने लागू केलेल्या 4 नव्या कामगार संहितांमुळे देशातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांचे आयुष्य कसे बदलणार आहे. काय बदललं आहे यामध्ये? पूर्वी कामगार कायदे म्हणजेच गोंधळ, अडचणी, 29 वेगवेगळे नियम. आता हे सगळे कायदे रद्द करून त्यांना 4 सोप्या संहितांमध्ये एकत्र केलेले आहे. पहिलं म्हणजे वेतन संहिता, औद्योगिक संबंध संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता आणि व्यावसायिक सुरक्षा आणि कामकाज अटी संहिता. या चारही संहितांची अंमलबजावणी 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेली आहे. ग्रॅच्युटी आता फक्त 1 वर्षात हक्क आहे. आधी 5 वर्षे नोकरी केल्याशिवाय ग्रॅच्युटी मिळत नसे, पण आता 1 वर्षानंतरही कर्मचारी ग्रॅच्युटीसाठी पात्र आहेत. नोकरीचे पत्रच म्हणजे अपॉइंटमेंट लेटर बंधनकारक आहे. आता कोणत्याही क्षेत्रातील कामगारांना अपॉइंटमेंट लेटर देणे नियुक्तीसाठी अनिवार्य आहे. यामुळे नोकरी सुरक्षित आणि पारदर्शक राहील. सर्वांना किमान वेतनाचा अधिकार आहे. आता कोणत्याही क्षेत्रातील कामगार असो, किमान वेतन हा अधिकार कायदेशीररित्या सर्वांनाच आहे. महिलांसाठी मोठा बदल झालेला आहे. महिला आता त्यांच्या संमतीने योग्य सुरक्षा उपायांसह आणि रात्रीच्या पाळी देखील काम करू शकतात. मोफत वार्षिक आरोग्य तपासणी म्हणजे प्रत्येक कामगारासाठी ही फ्री हेल्थ चेकअप आता बंधनकारक आहे. गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्सलाही सोशल सिक्युरिटी आहे, म्हणजेच delivery boy, app cab drivers आणि फ्रीलान्सर्स आता यांनाही PF, ESI सारख्या सुविधा मिळणार आहेत. आधी अनेक नोंदण्या आणि परवाने लागत होते, पण आता एकच नोंदणी, एकच परवाना आणि एकच रिटर्न. भारताच्या कामगार वर्गासाठी हा खरोखरच ऐतिहासिक बदल आहे, कारण पंतप्रधान मोदींनीही याला श्रमदेव जयते असे संबोधलेले आहे. या नव्या संहितांमुळे कामगार अधिक सुरक्षित, उद्योग अधिक पारदर्शक आणि भारताची अर्थव्यवस्था होणार आहे अधिक मजबूत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय बरोबर आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.